सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तराखंडमधील हरिद्वार येथे धार्मिक यात्रेसाठी आपल्या कुटुंबियांसह सुमारे अठरा नातेवाईकांसोबत निघालेल्या उल्हासनगरचे व्यापारी हिरेश खेबचंद उदासी यांचा धावत्या रेल्वे चढण्याच्या प्रयत्नात नाशिक रोड रेल्वे स्थानकात फलाटावर कोसळून मृत्यू झाल्याची घटना काल सोमवारी सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली. पिण्याच्या पाण्याची बाटली घेण्यासाठी बोगीतून हरेश हे फलाटावर उतरले होते. यावेळी त्यांच्यावर काळानं झडप घातली. नाशिक रोड रेल्वे स्थानकात सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास हरिद्वार एक्सप्रेस गाडी फलाट क्रमांक दोनवर आली. तेथे हरेश उदासी हे बोगीतून पिण्याच्या पाण्याची बाटली घेण्यासाठी खाली उतरले. पाण्याची बाटली खरेदी करत असताना हरिद्वार एक्सप्रेसचा हॉर्न वाजू लागल्यामुळे त्यांनी घाईघाईनं व्यवहार पूर्ण केला आणि पुन्हा रेल्वेच्या दिशेनं धावू लागले. रेल्वे हळूहळू वेग धारण करत होती. यावेळी त्यांचा तोल गेल्यानं ते फलाटावर कोसळले. त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं त्यांना तातडीनं जवळच्या खासगी रुग्णालयात नातेवाईकांनी दाखल केलं. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून उदासी यांना मयत घोषित केले. या प्रकरणी नाशिक रोड रेल्वे पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. हरिद्वारच्या धार्मिक यात्रेसाठी उदासी यांनी त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईकांसह सोमवारी सकाळी कल्याण येथून हरिद्वार एक्सप्रेसमधून प्रवास सुरू केलेला होता. जेमतेम तीन तास त्यांच्या प्रवासाला होत नाही तोच नाशिक रोड रेल्वे स्थानकावर ही दुर्घटना घडली. उदासी यांच्यासोबत पत्नी मेनका, मुलगा धीरेन, मामा प्रकाश जगयासी असे एकूण अठरा नातेवाईक या यात्रेत सहभागी झाले होते. नाशिक रोड येथील फलाट क्रमांक दोनवर ही दुर्घटना घडल्यानंतर हरिद्वार यात्रा सर्वांना अर्ध्यावर सोडावी लागली. Sunny Kale, Nashik news, Nashik road.